मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी राहुल फौजी सरस्वती खटाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले राहुल फौजी शिरोवरती खटाव यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. सुंदर असा या ठिकाणी घरचा साज पाहिला. विजय मते नातेपुते अमोल डायगुडे यांचा या ठिकाणी घरचा साज उजवीला देवा पाहिला आणि डावीला या ठिकाणी संग्राम पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली देवानी संग्रामची गाडी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
श्री लोणारबाबा यात्रेनिमित्त आयोजित वडगावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी महाराष्ट्र पोलीस संजय काकडे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले महाराष्ट्र महाराष्ट्र पोलीस संजय काकडे यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली घरचा साज रोमन आणि मथुर ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
श्री लोणारबाबा यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य मैदानातील आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी बाबा प्रसन्न दहिवडी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली बाळूमामा प्रसन्न दहिवडी ओपनचा या ठिकाणी मैदान आहे, परंतु या ठिकाणी दोन्ही आदत पाहिले आणि आजच्या मैदानासाठी या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी पाहिली अजित जाधव महेश चव्हाण या दैवडीकरांचा आदत किंग हरण्या पाहिला आणि त्याच्या जोडला धनंजय रायते गुरसाळे यांचा आदत किंग शंकर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली आदत आदत शंकर आणि हरण्याची गाडी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
श्री लोणारबाबा आयोजित यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य मैदानातील आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस केळी हवेली या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला यज्ञेश नानासाहेब तरस केवळी हवेली यांचा या ठिकाणी सैतान आणि त्याच्या जोडीला शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी महबूब पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सैतान आणि महबूबची गाडी सुंदर गाडी आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर आले ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या लोणारबाबा यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य वडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी सरकार बापूसाहेब अंबाजी निंबाजी टेंभुर्णी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला अनिल कालू बुधावले आवारवाडीकर यांचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्याच्या जोडीला सरकार आबासाहेब अंबाजी लिंबाजी टेंभुर्णीकरांचा ब्लॅक टायगर बादल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बादल बादलची गाडी सुंदर गाडी या ठिकाणी दोन नंबरसाठी पात्र केले.
करण ड्रायव्हर वरुडकर आणि ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि सालाबाद प्रमाणे या वर्षी लोणार बाबा यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य वडगावकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख एक हजार आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी कमलबाई मुलानी पांगरी आणि सांडू मिस्त्री, तळेगावकर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले कमळबाई मुलानी पांगरे आणि सांडू मिस्त्री, तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी घरचा साथ पाहिला. उजव्या या ठिकाणी देवाभाई पाहिला आणि डावीला लक्षात तेहतीस तेहतीस पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली देवाभाई आणि लक्षाची गाडी. सुंदर गाडी आणि किशोर नगर छत्रपती संभाजीनगर कराळे ते आजच्या मैदानातील भव्य दिव्य मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आणि मनपूर्वक धन्यवाद.